नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, मी अशाच तुम्हाला रोज किंवा आठवड्यातून 1 ते 2 वेळा नवीन नवीन काहीतरी आयुर्वेदिक औषधीची माहिती देत असतो. तर आज मी असंच तुम्हाला नवीन वनस्पतीची माहिती देणार आहे. तर आज जी वनस्पती माहिती देतोय ती जंगलात मिळणार आहे. तर बघा, त्या वनस्पतीचं नाव आहे कुकरवळा. हे बघा, डौलासुद्धा म्हणतात. तुम्हाला दाखवते, दिसलं असेल सर्वांना. तर ह्याला म्हणतात कुकरवळा. तर मंडळी, आज मी असंच रस्त्याने जात होतो आणि माझ्यासोबत गाडीवर भरसट ताईसोबत होत्या. मी त्यांना असंच जाता जाता विचारलं, ताई म्हटलं हे झाड तुम्हाला माहिती आहे का, ते फळं आले ते ओळखताय का? त्याने एका क्षणात उत्तर दिलं, डौला. म्हणे लहानपणी असताना हे डौलाची असे हे फळं फोडून ही त्याच्यातल्या बिया काढायचो आणि या बिया आम्ही भाजून खायचो. तर त्यांना मी सुद्धा सांगितलं की हो ताई, आम्ही सुद्धा लहान असताना हे खूप आणायचो. तर एक ते लहानपणाची आठवण ताजी झाली आणि मी भरसट ताईला विचारलं, म्हटलं ताई 5 मिनटं थांबायचं का, आपण हे झाड फळं तोडूयात आता. त्यांना पण त्याचा मोह आवरला नाही. त्या बोलल्या हो म्हणे. आम्ही लगेच गाडी साईडला लावली आणि मी झाडावर चढलो आणि हे आज कुकरवळाची फळं तोडली. काही भरसट ताईंना दिली, काही मी घेतली आणि लहानपणीच्या आठवणी ताज्याच झाल्या. तर ही फळं फोडल्यानंतर अशा ह्या बिया निघतात. बघा, ह्या बिया निघाल्या नाही पूर्ण, बघा दाखवते. ह्या बिया अशा काळ्या बिया असतात, ह्या निघाल्या तर हे तुम्ही तव्यावर भाजायच्या. तव्यावर भाजल्यानंतर याच्यात ही पूर्ण अशी ही बी सोलून आतलं बी काढलं ना, पूर्ण सोलल्यानंतर असं, आता हे मी भाजलेलं नाहीत, आता हे कच्च्या तुम्हाला दाखवतो, पण कच्ची पण खाली तरी छान लागते, खूप शेंगदाण्यासारखीच. तर आता हे बघा, मी तुम्हाला सोलून दाखवतो. हे बघा, मी असं सोललंय. आता हा गर निघतोय, हा गर आता बघा, असं टरफल टणक असतं वरचं, हे काळं जे टरफल असतंय ना, हे काढायचं असं पूर्ण. मी आता सोललेलं आहे पूर्ण. बघा, आता त्याच्यातून असा हा गर निघालेला आहे. सोलून बघा. मी आता पूर्ण थोडंसं हे जास्तच्या झाडाचे आणल्यामुळं तर बघा असं हे आहे ना, हे फळ गर काढल्यानंतर खूप छान लागतं. बघा, मी खाऊन पण दाखवतो, तुम्हाला वाटलं असेल काही वेगळं असेल तर तसं काही नाही, हे खूपच आणि शक्तिवर्धकसुद्धा आहे. शेंगदाण्यासारखं त्याचे स्निग्ध पदार्थ एकदम ऑइली आहे, ते तेल युक्त.
खूप छान लागते, एकदम अप्रतिम. तर नक्कीच तुम्ही ह्या फळाचा स्वाद घ्या. हे आत्ता सध्या विनामूल्य निसर्गाने दिलेली आपली देणगी आहे. तर मी मागे फेसबुकला सुद्धा ही पोस्ट केलेली होती, कारण मी रस्त्याला जात असताना मी हे बघितलं झाड आणि तिथे पोरं खेळत होती. आमच्या वेळेस आम्ही असलो का ते सर्व पोरं पाडायचो आणि खायचो, पण त्या पोरांना विचारलं हे काय आहे तर खरंच नाही माहीत हो, अजिबात माहीत नाही काय आहे ते पण माहीत नाही. मग त्यांना मी जवळ घेतलं, थोडा वेळ त्यांना याबद्दल माहिती दिली की मुलांनो याला कुकरवळा म्हणतात, डौला म्हणतात. तर याची फळं काढायची, फोडायची आणि त्याच्या बिया खूप सुंदर लागतात. तर तेव्हा त्या पोरांना थोडंसं माहीत झालं, तरी पण ती पोरं कुतूहलानेच बघत होती नेमकी, कारण त्यांना माहीतच नाही हो. तर आपण पालकवर्गाने सुद्धा काही ह्या वनस्पती आहेत, काही आपले नैसर्गिक काही आहेत, त्याच्यातून आपल्याला काही घटक मिळतात, औषधे आहेत आणि हे फुकट मिळतात, याची नक्कीच आपल्या मुलांना माहिती द्यावी, जेणेकरून त्यांनाही निसर्गाबद्दल एक आवड, कुतूहल आणि वनस्पतीची माहिती, त्याचे औषधी गुणधर्म माहीत होतील. तर माझं तरी मत आहे का प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना झाडाबद्दल जेवढी माहिती आहे तेवढी का होईना आपण थोडीफार तरी दिलीच पाहिजे, जेणेकरून ते भावी पिढीला त्याचे उपयोग सांगतील किंवा ते झाडांची ओळखसुद्धा राहील. तर तुम्ही नक्कीच ह्याबद्दल मी माहिती देतो, ही तुम्ही सुद्धा प्रसारित करा, जेणेकरून त्यांना माहीत होईल. तर मंडळी, हा झाला एक आपल्या झाडाची ओळखीबद्दलचा विषय. तर मला दुसरं असं सांगायचं का कुकेरवळाला किंवा ह्या डवळ्याला आयुर्वेदात सुद्धा खूप महत्त्व आहे. याचा आयुर्वेदिक खूप महत्त्वाचा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. कारण हे बघा, हे फळच बघा कसं दिसतंय, म्हणजे एक बघा, एक तुम्हाला लक्षात आलं असेल का हे फळ बघा, हे सीर आहे, हे असं दोन्ही साईडने दिसतंय. तर सांगायचा असा विषय बघा, आपले काही बांधव असतात बघा बरेचसे, त्यांना हायड्रोसिलसारखा त्रास किंवा वृषण असतो, म्हणजे वृषण तुम्हाला माहीत असेल तर अंडवृद्धी म्हणतात. तर त्याला जर असं हे झालं, सूज आली, तर तुम्ही हे फळ आहे ना असं चांगलं घासायचं. घासल्यानंतर त्याचा जर लेप काढला ना, हा लेप जर त्या वृषणाच्या भागावर जर असं तुम्ही चोळला, असं नियमित केलं ना तुमची, तर वृषणाची सूज बरी होऊन तुमचं पूर्ववत होण्यास मदत होईल. असे एवढे चांगले त्याच्यात घटक आहेत. तर मंडळी, तुम्ही असंही ह्या कोकेरवळा किंवा ह्या डौल्याचा तुम्ही वापर करू शकता. तसंच अजून बघा, बरेचसे आपल्या माता भगिनी असतात, त्यांच्या अंगावरून लाल जाणे किंवा रक्तिपरमा सांगतात. रक्तिपरमा जर असेल तर साधा आणि सोपा उपाय आहे. काय करायचं, हे कुकरवळ्याचं झाड आहे ना, त्याची साल काढायची. असं आता ग्रामीण भाषेत आपलं चौंगाभर म्हणजे साधारण एवढी साल काढायची आणि सकाळी सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही हे साल कुटून आणि त्याच्यात साधारण 1 ते 1.5 कप पाणी टाकायचं, चांगलं कुस्करून घ्यायचं आणि ते पिळून चांगलं तो रस त्याच्यात अर्क उतरला पाहिजे. आणि हे जर तुम्ही गाळून पिलं, असं नेहमीच जर तुम्ही सकाळ संध्याकाळ 3 ते 4 दिवस केला ना, तुम्हाला निश्चित आराम मिळेल. एवढं असं चांगलं आयुर्वेदिक हा उपयोग आहे परम्यासाठी, तर तुम्ही असंही करू शकता. तर मंडळी, निश्चित ही वनस्पती आता सध्या तरी दुर्मिळ होत चालली, कारण कसं आहे, वृक्षतोडीमुळं, जंगलतोडीमुळं वनस्पती बऱ्याचशा नष्ट होत चालल्यात. तर निश्चितच तुम्ही ह्या झाडांची किंवा वनस्पतीची आपल्या मुलांना किंवा नातेवाईकांना माहिती द्या, जेणेकरून त्यांनाही माहीत होईल. आणि तसेच आपल्या नातेवाईक मित्रमंडळींना ही माहिती दिल्यामुळे त्यांनाही याचं माहीत होईल. तर मंडळी, मी जर ही दिलेली माहिती, डौला कुकरवळ्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन मी टाकलेले व्हिडिओचे अलर्ट येतील आणि तुम्हाला माहितीसुद्धा मिळेल. आणि तसेच या व्हिडिओची लिंक आपल्या नातेवाईक मित्रमंडळी यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या झाडा या वनस्पतीबद्दलही माहिती होईल आणि त्याचे उपयोगसुद्धा माहिती होईल. आणि जर फेसबुकला गेलात तर माझ्या प्रकाश कचरे सर्च करा आणि प्रकाश कचरे माझा पेज आहे ते फॉलो करा, याच्यावर सुद्धा मी विविध माहिती देत असतो. धन्यवाद.